ऐकत होतो मी. काय चांगलं वाईट करत. एक मनुष्य मासे पकडतो, त्यांनी एक मासा पकडला, त्याच्या गळाला मोठा मासा लागला. दुसरा एक आला मनुष्य त्याकडे, त्याला दादागिरी केली त्याने, काय हा मासा मला पाहिजे, नाही दिलं तुला मारेल मी धरून. बिचाऱ्याने घाबरून देऊन टाकला बाबा जाऊ दे. त्यांनी घेतला त्याच्या हातातून, त्यांनी मेहनत केलं, दिवसभर एक मासा पकडायचा प्रयत्न केला, भेटला त्याला, त्याने दादागिरी करून हिसकून घेतला त्याच्याकडनं. आणि तो घरी जाता जाता तो मासा त्याच्या अंगठ्याला चावला. तो तडपडत होता, त्याच्या अंगठ्याला चावला. घरी गेला, संध्याकाळी पोट दुखायला लागला, डॉक्टरकडे गेला, डॉक्टरने इंजेक्शन दिलं, थोडीशी मलमपट्टी केली. दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी बोलवलं डॉक्टरनी परत. डॉक्टर बोलतो तिसऱ्या दिवशी वापस या. हो. गेला डॉक्टरकडे, डॉक्टरनी पट्टी खोलली तर जखम जास्त वाढली. डॉक्टर म्हटला आता याला कापायशिवाय पर्याय नाही. कापला अंगठा त्याचा. परत डॉक्टरनी मलमपट्टी केली, परत बोला एक हप्त्यानंतर ये. आणि तो हप्त्यानंतर गेला, त्याला वाटलं जरा बरं झालं असेल. डॉक्टरनी पट्टी खोलली तर तो हात अजून जास्तच. आणि डॉक्टर बोलला आता आता हात तर इथून काढावा लागेल तुझा, जर इथून नाही काढला तर पूर्ण हात खराब होईल. तो बोला ठीक आहे डॉक्टर, काढून टाका. आणि एवढा पंजा त्याचा काढून टाकला. मलमपट्टी केली डॉक्टरनी, बोला जा एक पंधरा दिवसांनी ये परत. पंधरा दिवसांनी परत गेला डॉक्टरकडे आणि डॉक्टरनी पट्टी खोलली तर इथूनही हात सगळा खराब झाला. डॉक्टर बोलला आता खांद्यातूनच हात काढावा लागेल, नाही तर तू आता बोला इलाज नाही बाबा, खांद्यातून हात.
काढला.
पश्चाताप रडत रडत विचार करत गेला, काय झालं. एक सज्जन मनुष्य भेटला त्याला, तो म्हटला अरे असं असं झालं बोलतो, बघ ना अंगठा कापला, हात कापला, आता ह्यो पूर्ण हातच गेला. तो मनुष्य म्हटला अरे घरी जा आणि बस गुडघ्यावर, शोध तू कुठे चुकलास का, तू कोणाला फसवलंस का, कोणाला दुखवलंस का, कोणाला रागवलंस का, कोणाला मारलं ओरडलंस का, कोणाचं नुकसान केलंस का, जा घरी जा बस आणि विचार कर गुडघ्यावर जाऊन बसून, तर बाकीचं शरीर तरी तुझं वाचल.
आमेन.
तो घरी गेला आणि विचार केला, अरे हा म्हटला मी एका माणसाच्या हातातून हिसकावून त्याला दमदाटी करून त्याच्या हातातला मासा घेतला मी हिसकून. तो म्हटला जा त्याला शोध, पुढे तो त्याच्याकडे पश्चाताप कर, क्षमा माग त्याला जाऊन.
आमेन.
आणि तो बिचारा त्याला शोधत राहिला, शोधत राहिला, शोधून शोधून त्याला सापडला तो. अरे बाबा म्हणतो मी तो आता एकच हात राहिला, हात जोडतोय कशी तुला, नाही पण क्षमा कर मला, मी चुकलो, तू काय केलंस माझ्यासाठी असं.
तो माशेवाला म्हटला, बाबा मी काय करू तुला, तू तर एवढं दादागिरी करायला आला, दमदाटी दिली मला, मी काय केलंय तुला, मी काय नाही करू शकत तुला.
हालेलुया.
नाही नाही बोलतो, तू काहीतरी केलं. नाही बोललो बाबा, मी फक्त एवढंच म्हटलं, देवाकडे प्रार्थना केली, म्हटलं देवा या माणसाने मला धमकी दिली, तू याला धमकव. हा. याने मला धमकी दिली, मी फक्त देवाला सांगितलं बाबा मी काय नाही केलं.
आमेन.
केलं ते कोणी केलं, का केलं, कोण असतो करणारा? अरे तू चांगलं करशील तर बरं होणार नाही का तुझं? हेच तर जगे जुना आहे आज.